नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीचा उपवास का करतात, त्याचे महत्त्व काय आहे, या सर्वांची माहिती आपण पाहणार आहोत. आषाढी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर 4 महिने झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे म्हटले जाते. या 4 महिन्याच्या झोपेत ठीक 2 महिन्यांनी ते कुशीवर वळतात, म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधनी एकादशीला जागे होतात. हा 4 महिन्यांचा काळ चतुर्मास म्हणून ओळखला जातो आणि पावसाळ्यासोबतच असतो. आषाढी एकादशीच्या उपवासामध्ये सर्व देवतांचे तेज केंद्रित असते. आषाढी एकादशीचा उपवास केल्याने जीवनात यश मिळते, धनाची प्राप्ती होते आणि भगवान विष्णू दुःख हरण करतात असे मानले जाते. आषाढी एकादशीला उपासना करणाऱ्या साधकांना भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचा विशेष वापर केला जातो. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे असे म्हणतात. म्हणूनच या दिवशी भक्त पिवळे कपडे घालतात आणि देवाला फक्त पिवळे अन्न अर्पण करतात. या दिवशी सकाळी लवकर उठून पूजेसाठी उपवास धरला जातो. भगवान विष्णूची पूजा करण्यासोबतच लक्ष्मीची पूजा करणे देखील चांगले मानले जाते. पूजेसाठी आसनावर विष्णूची मूर्ती सजवली जाते. यानंतर पिवळे वस्त्र, पिवळी फुले, चंदन आणि फळे भगवान विष्णूला अर्पण केली जातात. भगवान विष्णूची विधिवत पूजा केली जाते. विष्णू देवाचा मंत्रजप आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतात. आरती आणि कथा ऐकून पूजा पूर्ण करतात. शास्त्रानुसार या 4 महिन्यामध्ये जी व्यक्ती भगवान विष्णूची विधिवत साधना आणि मंत्रजप करते त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. देवशयनी एकादशीस म्हणजेच आषाढी एकादशीचं व्रत करण्याने ना केवळ भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो तर लक्ष्मी देवीचा आशीर्वादही मिळतो. तसंच घरातही सुख आणि शांतीचा वास होतो. आषाढी एकादशीला देवी लक्ष्मीची आराधना केल्यास घरात कधीही धनाची कमतरता होत नाही. आषाढी एकादशीला व्रत केल्यास मनुष्याची समस्त पापांमधून मुक्ती होते असे म्हटलं जातं. तसंच मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.